हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण विंटर स्पेशलमध्ये मटर कचोरीची रेसिपी. अगदी सोप्या पद्धतीने एकदम खस्ती कुरकुरी अशी मटर कचोरी आपण अगदी सोप्या पद्धतीने घरी बनवू शकतो. मार्केटसारखी मटर कचोरी आहे बघा. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अगदी सोपी अशी रेसिपी आहे. मी तुम्हाला स्टेप वाईज सर्व सांगणार आहे. माझा व्हिडिओ बिलकुल स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलंय की नाही, आपण हीच कचोरी मस्तपैकी घरी बनवणार आहे. बघा किती स्वादिष्ट अशी दिसत आहे. त्यासाठी आपण काय करणार आहे माहिती आहे, एक बाउल घेणार आहे, त्यामध्ये आपण पहिले मैदा भिजवणार आहे. त्यासाठी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. आता आपल्याला या मैद्यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि ओवा टाकायचा आहे आणि मोहनसाठी आपण पाव वाटी तेल घेणार आहे. 2 वाटी मैद्याला पाव वाटी तेल घेतलेलं आहे आपण. परफेक्ट असं माप आहे, त्यामुळे तुमची कचोरी जी आहे एकदम खस्ता कुरकुरीत होईल. बघा परफेक्ट असं माप आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मैदा, तेल, ओवा, मीठ जे आहे ते परफेक्ट असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मस्त नॉर्मल असा डो करायचा आहे. अगदी घट्टही नाही, अगदी पातळही नाही, नॉर्मल असा डो करायचा आहे. झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला रेस्टला ठेवायचा आहे. आता आपण करणार आहे कचोरीसाठी सारण तयार. त्यासाठी घेतले आहे आपण ताजे ताजे मटर आणि आवश्यक ती तयारी आहे ती करून घेतलेली आहे. मी तुम्हाला स्टेप वाईज सगळं सांगणार आहे. आता गॅसवर आपल्याला पॅन गरम करायचा आहे. सारणसाठी आपण बिलकुल तेलाचा वापर करणार नाही आहे आणि आपलं चपचपी तेलाचा आपल्याला असं सारण तयार करायचं नाही आहे, मोकळं मोकळं सारण तयार करायचं आहे. थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि मटर छानपैकी आपल्याला सळतळून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे. तर अगदी पण भाजायचे नाही आहे आपल्याला मटर, थोडंसं गरम करून घ्यायचे आहे, थोडंसं नरम करून घ्यायचे आहे बघा. त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, त्यामुळे आपलं मटर जे आहे त्याला स्वाद येतो मस्तपैकी. त्याला छान भाजून घ्यायचे आहे. आता भाजलेले मटर आहे त्याला थंड करायला ठेवायचे आहे. बघा छान आपले असे मटर भाजले गेलेले आहे. थंड करायचे आहे आपल्याला. तोवर करणार आहे आपण एक पेस्ट तयार. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि आलं लसूणची पेस्ट घ्यायची आहे. मी जरा बारीक करून घेतलेली आहे. आता हे जे आहे सर्व आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. एक आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तयार झालेली पेस्ट आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे बघा. आता त्याच भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजलेले थंड केलेले मटर टाकायचे आहे आणि ते पण आपल्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहे. अगदी बारीक करायचे नाही आपल्याला, थोडंसं जाड ठेवायचे आहे. बघा आता हे मटर पण आहे बारीक केलेले, आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेणार आहे ज्या प्लेटमध्ये आपण कोथिंबीरची सारा पेस्ट काढली होती ते. आता आपण पॅनमध्ये घेणार आहे तूप जरासं, त्यामध्ये टाकणार आहे आपण हिंग, जिरं आणि बारीक कुटलेली आपण सोप टाकणार आहे. बिलकुल स्किप करू नका, सोप खूप स्वादिष्ट लागते बघा. आता त्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण 2 चमचे बेसन.
बघा, हे नॉर्मल बेसन आहे, मार्केटमध्ये भेटते ते. आता त्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे आपल्याला खमंग असं स्मेल येऊपर्यंत. तर बेसन भाजूपर्यंत आपण एका प्लेटमध्ये काढणार आहे मसाले. मसाले आपण टेस्ट अकॉर्डिंग घ्यायचा आहे. हळद, तिखट, धनापूड, मीठ, काश्मीरी लाल मिर्च पावडर, आमचूर पावडर घ्यायचा आहे, गरम मसाला घ्यायचा आहे आणि बेसनकडे आपलं लक्ष द्यायचं आहे. बघा, छान मस्त बेसन आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, मस्त स्वादिष्ट असं खमंग असं भाजायचं आहे. त्यावर टाकणार आहे आपण 1 चमचा तीळ. तीळ बेसन व्यवस्थित भाजल्या गेलं की त्यामध्ये आपण प्लेटमध्ये काढलेले जे मसाले आहे ते टाकणार आहे सर्वच्या सर्व आणि त्याला आपण मस्त मिक्स करून घेणार आहे. मसाले छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचे आहे, करपूनही असं आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. मसाले व्यवस्थित शिजला गेले की त्यामध्ये आपण बारीक केलेले जे मटर होते आपण ते टाकणार आहे आणि त्याला मस्त मिक्स करून घेणार आहे. बघा, त्याला छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, खमंग असं आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण आपण कमी वापरलेलं आहे, म्हणजे आपण अजिबात तेल नाही वापरलं आहे, तूप वापरलं आहे. त्यामुळे काय होते, आपली कचोरी जे आहे ते मस्त खस्ती कुरकुरीत होते आणि ऑइली पण होणार नाही. झाकण ठेवायचं आहे, वाफ द्यायची आहे आणि सारण जे आहे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवायचं आहे. थंड होईस्तोवर मैदा पण छान मुरला होता, त्याला आपण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. जेवढी आपल्याला कचोरी पाहिजे त्या साईजचे आपल्याला गोळे करायचे आहे. सारण थंड करायचे, त्याचे पण आपल्याला आवश्यक तेवढे गोळे तयार करून घ्यायचे आहे. बघा, आता आपण कचोरी तयार करणार आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते कशी करायची ते. छानपैकी आपल्याला असे गोळा घ्यायचा आहे मैद्याचा, मधोमध आपल्याला पाणी लावायचं आहे आणि सारण भरायचं आहे आणि त्याला मस्तपैकी आपल्याला कव्हर करायचं आहे, कोट करायचं आहे. बघा, आता हे पॅक करायचं आहे आपल्याला छानपैकी व्यवस्थित तोंड पॅक करायचं आहे. दोन्ही हातामध्ये घेऊन असं हलकं आपल्याला प्रेस करायचं आहे. आपण बिलकुल लाटलेली नाही आहे कचोरी, मस्तपैकी हातानेच आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. मी परत एकदा तुम्हाला करून दाखवते. मधोमध पाणी लावायचं आहे, लांबवायचं आहे, मधोमध सारण भरायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने आपल्याला कचोरी पॅक करायची आहे आणि दोन्ही हातामध्ये घेऊन आपल्याला प्रेस करायची आहे हलक्या हाताने. बघा, अशाच पद्धतीने माझे बाकीचे सर्व कचोरी तयार करून घेतली होती. तेल मी गरम करायला ठेवले होते. तेल जे आहे आपल्याला जास्त गरम करायचं नाही, हलकं गरम करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कचोरी अशा पद्धतीने सोडून द्यायची आहे आणि जोवर कचोरी स्वतःवरून वर येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला हलवायचं नाही आहे. बघा, ती ऑटोमॅटिक वर येते. मग कचोरी अशी वर यायला लागली ती ऑटोमॅटिक फुलते पण मस्त आणि आपल्याला आत जे आहे एकदम मंद ठेवायची आहे. बघा, आता बाकी छान फुललेली आहे, ऑटोमॅटिक वरती आली आहे. वरती आल्यानंतर आपल्याला त्याला टर्न करायचं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला खरपूस अशी कलर चेंज होईपर्यंत मस्त कचोरी तळून घ्यायची आहे. बघा, परफेक्ट अशी आपली कचोरी तयार झालेली आहे. मस्त कचोरी फुलली आहे बघा आपलीवाली. अशाच पद्धतीने माझ्या बाकीच्या सर्व कचोऱ्या करून घेतल्या होत्या. बघा, आता कचोरी सर्व करण्यासाठी लागणारे सर्व तयारी मी करून घेतलेली आहे. ग्रीन चटणी, चिंच खजूरची चटणी, बारीक शेव, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. दह्यामध्ये साखर टाकून मस्त दही फेटून घेऊन गोड दही तयार केलेलं आहे. आपल्याला कचोरी अशा पद्धतीने फोडायचे वगैरे वाटलं दिसलं असेल की ती खस्ती झाली आहे आपली कचोरी. मधोमध टाकायचे आहे आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, शेव टाकायचे आहे, दही टाकायचं आहे, ग्रीन चटणी टाकायचं आहे, चिंच चटणी टाकायची आहे, मस्त आपल्याला सर्व करायचे आहे. आलं ना तोंडाला पाणी, सुटलं ना तोंडाला पाणी, तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला मटर कचोरी कशी वाटली ते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. बाय बाय.